हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? सर्वांना सर्वप्रथम श्री SwamiSamarth आणि ओम नमः शिवाय. आज आपण स्वामी सेवा कशी करायची आहे, स्वामी समर्थांची सेवा किंवा पूजा कशी करायची आहे ते बघणार आहोत. स्वामी समर्थांची सेवा खूप साधी सोपी सेवा आहे. जर आपण नित्य सेवा करायची असेल तर त्याला थोडासा वेळ लागतो, पण आपण जर रोजची सेवा केली तर खूप लवकर होते. तर आपल्याला काय करायचं आहे, रोजच्यासारखंच रोज सकाळी किंवा गुरुवारी विशेष थोडीशी पूजा असते आणि ती फलदायी ठरते. तर ती पूजा करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पूजा वेळेमध्ये मात्र मन एकाग्र ठेवायचं आहे. पूजामध्ये कुठलाही देखावापणा आपल्याला करायचा नाही आहे आणि महत्त्वाचं श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. आपल्याला कुठलीच सेवा जर घडत नसेल तर सगळ्या सेवेमध्ये एक सेवा खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे नामस्मरण आणि मानसपूजा. तर सेवा सुरू करायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पूजेमध्ये आपल्याला आपण जर कुठला संकल्प धरून पूजा सेवा आपण चालू केली असेल तर सर्व साहित्य वगैरे काय करायचं आहे, आपल्याला जवळ घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पूजेची गडबड नको व्हायला. तर घरी श्रद्धेने, श्रद्धा किंवा मनशांतीसाठी स्वामी समर्थांची पूजा आपण करू शकतो. तसेच कामात येणारे अडथळे दूर करण्यासाठी सुद्धा आपण स्वामी सेवा करू शकतो आणि तसेच आपल्यासोबत स्वामी असावे यासाठी सुद्धा आपण स्वामी सेवा करू शकतो. तर ही झाली आपण कशासाठी करायची आहे. दुसरं म्हणजे स्वामी समर्थाची अवश्य साहित्य काय असायला हवं पूजेसाठी, तर एक स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती चालेल. दुसरं म्हणजे धूप, दीप, दिवा, तेल हे तर आपलं पूजेमध्ये असतंच. अगरबत्ती, धूप दोन्हीही चालतं आणि फुले असतील तर फुले घ्या, नसतील तर अक्षता घ्या, पाणी, तांदूळ, गंध, नैवेद्य, नारळ, साखर, पेढा किंवा आपला घरचा साधा प्रसादसुद्धा चालतो. तुम्ही विशेष काही केलेला असेल तोही चालतो. पूजाविधी करण्या अगोदर स्वच्छता महत्त्वाची आहे आणि गुरुवारच्या दिवशी मात्र आपण स्वच्छता करत नाही, पण तरीसुद्धा गोमूत्र किंवा गंगाजल असेल तर थोडंसं शिंपडून आपण तिथे पुसून घेऊ शकतो. आणि त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी, विशेषतः गुरुवारच्या दिवशी पिवळ्या वस्त्राला खूप महत्त्व आहे, पिवळ्या पदार्थाला खूप महत्त्व आहे, कारण गुरुवार हा पिवळ्या ह्याला कलरला मानलेला आहे. तर असं पूजा करताना काय करायचं आहे, आपल्याला फोटो किंवा मूर्ती जी आहे ते समोर घे घ्यायची आहे. फोटोवरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. मूर्ती असेल तर आपल्याला जल अभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक आपल्याला घडत असेल तर साजरं संगीत पूजा करावी, नसेल घडत तर आपला साधा जलाभिषेक करायचा आणि डोळे बंद करून स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे, मन शांत ठेवायचं. अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा असा SwamiSamarthMantraचा जप करायचा. काही विशेष सेवा आपल्याला करायच्या असतील तर आपल्याला काय करायचं आहे, स्वामी सत्वन अगोदर म्हणायचं आहे. स्वामींची कुठलीही सेवा करण्या अगोदर आपल्याला स्वामी सत्वन हे म्हणायचं असतं. तर फुलांनी पाणी वगैरे शिंपडून झाल्यावर, अभिषेक झाल्याच्या नंतर गंध अक्षता लावून घ्यायचे आहेत, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि फूल किंवा अक्षता अर्पण करायचे आहेत आपल्याला. तसेच मनातील इच्छा, अडचणी श्रद्धेने स्वामीला सांगायच्या आहेत. इच्छेनुसार आरती म्हटली तर खूपच उत्तम, नसेल तर आपण धूपदीप ओवाळून आपली पूजा समाप्त करू शकतो. शेवटी तुम्ही जो गोड नैवेद्य बनवलेला असेल तो तुम्ही ठेवू शकता किंवा आपला साधा साखरेचा नैवेद्यसुद्धा ठेवू शकता. पूजा जर तुमची कुठल्या संकल्पाची असेल, कुठल्या इच्छेसाठी असेल तर सुरुवातीला संकल्प हा जरूर करावा. तर चला, इथे थोडक्यात मी आपल्याला स्वामी समर्थ सेवा कशी करायची ही तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा सग तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय.